परिषद घेण्याचे कारण हे की मी माझ्या उपनगराध्यक्षपदाचा आज राजीनामा देत आहे. माझे कार्यकाळ पूर्ण झाल्याने आणि काही पक्षाच्या ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये शिवराष्ट्र आघाडी म्हणून आम्ही शिवसेना शिंदेगट आणि आम्ही एकत्र लढलो, त्यामुळे आमची सत्ता नगरपंचायतवर स्थापन झाली. पक्षाच्या ध्येय धोरणानुसार नगराध्यक्षपद हा शिवसेनेकडे होता, उपनगराध्यक्षपद हा राष्ट्रवादीकडे होता. त्याचा कार्यकाळ संपून आज सहा वर्ष सहा महिने झाले होते आणि इलेक्शन असल्याकारणाने याची उपाध्यक्ष फेरबदल करण्याचा निर्णय जो होता आमच्या पक्षश्रेष्ठीकडे होता, तो करण्यात आला नव नव्हता आणि त्यात शासनाने मुदतवाढ दिल्याने मला सहा महिने माझा कार्यकाळ वाढीव भेटला. त्या आधारे आज मला पक्षादेश आल्याने पक्षाचे वरिष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशभाई बिराजदार यांच्या आदेशाने मी पक्षाचा आदेश पाळून मी एक जबाबदार व्यक्ती पक्षाचा असल्याने, पक्षाचा पदाधिकारी असल्याने, पक्षाचा अध्यक्ष या नात्याने आमच्या बी कुठं एका दुसऱ्या सहकार्याला न्याय भेटावा या हे पक्षाचे आदेश असून मी त्या पक्षाच्या आदेशाचं पालन करत आहे आणि माझा राजीनामा मी आमचे नगराध्यक्ष वैशालीताई खराडे यांच्याकडे सोपवत आहे.